बाप मुलांकरता प्राण सुद्धा देतो. तो प्रसंग आज मी तुम्हाला सांगते. गरीब कुटुंबातली पती पत्नी दुसऱ्याच्या हिथं सालं घालत होते आणि तीन वर्षाची मुलगी होती पदरात. आता तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्याचं जीवन कसं आहे. लाईट ही संध्याकाळची असते हो, आणि शेतामध्ये पाणी द्यायचं होतं. मग पाणी देण्यासाठी लोकांच्या शेतामध्ये ही साल धरलेला नवरा बायको होते. पाणी देण्यासाठी शेतामध्ये गेले. शेतामध्ये गेले असताना रात्रीची लाईट होती. रात्रीची लाईट होती, त्या लहान लेकरासाठी झाडाला झोळी बांधली आणि त्या झोळीमध्ये आपल्या लेकराला टाकलं. झोळीमध्ये आपल्या लेकराला टाकलेलं असताना ही नवरा बायको दार मोडत होते. म्हणजे वापा भिजला तर दुसऱ्या वापेत पाणी लावत होती. मग पत्नी लक्ष ठेवत होती की हा वापा भिजला का, तो वापा भिजला का. थोडा वेळ लेकरापाशी जायची, झोलीमध्ये अंधार झालेला आहे. वानर, सिंह, वाघ, कारण शेती म्हणलं की रान जनावर हे असे प्राणी असतातच आणि रात्रीच्या वेळेला जास्त फिरतात. म्हणून त्या पत्नीचा जीवात जीव नसायचा. ती धावत धावत त्या बाळाकडं जायची, झोलेकडं, परत यायची. वापा भरला का बघायची, भरला असेल तर नवऱ्याला सांगायची, अहो एकाला वापा भरलेला आहे, त्याचा दार मोडा, दुसऱ्या वापेमध्ये पाणी लावा. मग पत्नी ही धावपळ करत असताना अंधारामध्ये तिला साप दिसला नाही. त्या सापावर त्या पत्नीचा पाय पडला. तिनं आई ग म्हणून किंचाळी मारली. किंचाळी मारल्यावर नवरा तिकडून धावत आला, काय झालं ग म्हणून. त्या पत्नीच्या हातात मोबाईल होता, मोबाईलला बॅटरी लावलेली होती. पत्नी जमिनीवर कोसळलेली होती, तोंडामध्ये फेस येत होता. नवऱ्याला त्या मोबाईलच्या लाईटनं दिसलं की काळा भोर मोठाच्या मोठा साप आपल्या पत्नीला चावून जात आहे. पत्नी बेशुद्ध अवस्थेत जात होती. आता नवऱ्याला कळत नव्हतं की पत्नीला हॉस्पिटलला न्यावं तर आपलं लहान लेकरू झोळीमध्ये आहे, तीन वर्षाचं लेकरू आहे झोळीमध्ये. लेकराला शेतात ठेवलं तर शेतामध्ये धोका आहे, रान जनावरं म्हणा किंवा शेतातले जी प्राणी असतात रात्रीला फिरणारे, माझ्या लेकराला खातील. पत्नीनं नवऱ्याला जवळ बोलवलं, सांगितलं, माझ्याकडं नाही माझ्या बाळाकडं लक्ष द्या. तिच्या नवऱ्यानं मालकाला फोन लावेपर्यंत मालकाची गाडी येईपर्यंत ती पत्नी मृत्यू पावली हो, पत्नी मृत्यू पावली. शेतकऱ्याचं जीवन खूप वाईट असतं आणि त्याच्यातून ज्याची गरिबी असती ना, ती खरंच खूप वाईट जीवन असतं. मालकाची गाडी आली, त्याच्या पत्नीला दवाखान्यात नेलं, चिरफाड केली. चिरफाड केल्यानंतर नाकात कापसाचे बोळे घालतात, तोंडामध्ये कापूस घालतात. त्याच्या पत्नीला घरी आणलं. घरी आणल्यानंतर आता अंत्ययात्रा काढायची होती. त्याच्या आधी त्याने विचार केला की आपली तीन वर्षाची मुलगी आहे, शेवटचं त्या मुलीला आपल्या आईपाशी आईचा चेहरा नेऊन दाखवावा. त्यानं त्या मुलीला आईपाशी नेऊन ठेवलं. सकाळ झाली होती. ती मुलगी आईला हलवत होती, आई उठ ना ग, मला खूप भूक लागलेली आहे. रोज तर तुम्हाला सकाळी लवकर जेवायला देतीस, लवकर उठवतीस, आणि आज तू अशी कशी झोपलीस, आई उठ. शेजारच्या बाईनं त्या लेकराला उचलून घेतलं आणि त्याला सांगितलं, की बाळा, तुझी आई आता अशी झोपली की ती आयुष्यात कधीच उठणार नाही. त्या लेकराला मरण याचा अर्थ कळत नव्हता हो. आजूबाजूचे जे लोक बघत होते त्या लेकराची हाक आईला उठवत कशी होती ते सगळं बघून आजूबाजूचे लोक ढासाढासा रडत होते. त्या लेकराच्या आयुष्यातून आईचं अक्षर हे जळून गेलं, आईचं प्रेम जळून गेलं. लोकाच्या शेतात साल घालत असताना त्या बिचाऱ्या आईला साप चावला आणि आपलं आयुष्य संपलं. आता पत्नी गेली पण तिच्या नवऱ्याला रडता येत नव्हतं. का तर तीन वर्षाचं लेकरू त्याच्या पदरामध्ये होतं. तीन वर्षाच्या लेकराचा तो बाप आई झाला. आता सगळं सगळं त्या मुलीचं तो बाप करू लागला. तिला शिक्षण शिकवायचं होतं, तिला मोठं करायचं होतं. बापाच्या मनात फक्त एकच इच्छा होती, जे मी भोगलं ना आयुष्यात ती माझ्या मुलीला आता भोगू द्यायचं नाही. मी लोकांचे साल धरून घर भागवत होतो, पोटाला दावं बांधावं लागत होतं, कारण असा किती पैसा तरी येत होता साल धरल्यानंतर. घरही नीट भागत नव्हतं. आणि हा दिवस मी माझ्या मुलीवर येऊ देणार नाही हे त्या बापाचं एक ठरलेलं होतं आणि ते स्वप्न होतं. रात्रंदिवस तो बाप आपल्या मुलीसाठी झटत होता. लोकांचे शेतामध्ये तो नोकऱ्या धरत होता, लोकांचे शेत वाटेनं करत होता. आणि बघता बघता पोरगी मोठी झाली मंडळी, आणि त्या पुरीला एक चांगल्या ठिकाणचं स्थळ आलं. बापानं स्वतःचं लहानसं राहणारं घर काय होतं नव्हतं तेवढं सगळं विकलं, मालकाकडून उचल घेतली आणि पोरीला खूप श्रीमंत घरात लग्न करून दिलं. मुलगी आता खूप श्रीमंत आणि चांगल्या घरात गेली. पण दुसरी गोष्ट ऐका, मुलगी जेव्हा लहानाची मोठी होत होती तेव्हा आजूबाजूच्या लोकांनी तिच्या मनात विष पेरलं होतं बापाविषयी. काय तर तुझ्या बापानं तुझ्या आईला वेळेला दवाखान्यात नेलं नाही म्हणून तुझी आई मरण पावली. जर तुझ्या बापानं ताबडतोब तुझ्या आईला दवाखान्यात नेलं असतं तर आज तुझ्या डोक्यावरचं आईचं प्रेम संपलं नसतं. ही विष लोकांनी त्या पुरीच्या डोक्यात पेरलं होतं. अहो, लहान लेकराला जसं तुम्ही सांगाल तसं त्याच्या मनावर परिणाम होत होता. जसं ती पोरगी वाढत होती तसं तिच्या मनात एक प्रश्न येत होता की बाबा, माझ्या आईला का वाचवलं नाही? तुमच्या हातात होतं तिला लवकर दवाखान्यात न्यायचं, तरी पण तुम्ही माझ्या आईला वाचवलं नाही. पुरीच्या मनात वैर निर्माण होत होतं. आता मात्र मुलगी वाट लावायची होती. पुरीला तिची आई आठवली आणि पुरीनं हंबरडा फोडला. बाबा, आत्ता माझी आई असती तर तिनं मला किती सजवलं असतं ओ बाबा, माझ्यासाठी किती गोडवे गायले असते ओ बाबा. बाबा, माझी आई या जगातून निघून गेली, बस आत्ता तुम्ही तुमची काळजी घ्या, माझ्या जीवनाचं मी बघेन. बापानं मुलगी मोठ्या घरात दिली, मुलगी मोठ्या घरात गेली, मुलगी मोठ्या घरात गेली. आत्ता मुलीचं जीवन चांगलं सुरळीत चालू आहे. आता पुढे ऐका. पण बापाचा संघर्ष इथं थांबला नाही. एक वेळा मुलीच्या घरी कार्यक्रम होता.
मुलीनं बापाला फोन केला, बाबा माझ्या घरी खूप मोठा चांगला कार्यक्रम आहे, तुम्ही कार्यक्रमाला येताना चांगले कपडे घालून या. तुमचे कपडे पाहून मला लाज वाटायला नको बाबा, तुम्ही चांगले कपडे घालून या. अहो बापानं पुरीचं शिक्षण आणि पुरगी चांगल्या घरात द्यायची, तिचं चांगल्या घरात लग्न करून द्यायचं म्हणून कधी स्वतःसाठी कपडे सुद्धा घेतले नाहीत. तीन तीन वर्ष एक एक ड्रेस घातला, स्वतःला फाटकं बनेल घातलं, बनेल सुद्धा कधी विकत घेतलं नाही. कधी बापाला वडापाव खावा वाटला तर वडापावला दहा रुपये जायला नको, आपल्या पुरीला कमी पडल म्हणून बापानं स्वतःची इच्छा मारावी. मंडळी, तो आपला बाप आहे, जो बाप नेहमी आपल्या लेकरांचा विचार करून स्वतःला कधी कपडे घेत नाही, कधी स्वतःच्या जीवाला खात सुद्धा नाही. आजही आपण आपल्या नवऱ्यासाठी इतकं रात्रंदिवस झटतोय, पण आपण आपल्या नवऱ्यापाशी हट्ट करू शकत नाही. पण आपण आपल्या बापापाशी हट्ट केलेला तो पूर्ण केल्याशिवाय आपला बाप कधी राहत नाही. एकदा का मुलीचा बाप गेला ना तर आपल्या मुलीचा हट्ट पुरवणारं दुसरं कुणी या जगात राहत नाही. हो मंडळी, वाटतं आपल्याला की बाप आपला तापट असतो, बाप व्यसनी असतो, पण मला एक सांगा, बाप गेल्यानंतर आपल्या मनातली धडधड का वाढते? बाप म्हणजे एक वटवृक्ष आहे, त्याच्या खाली बसलं ना तर थंड वाटतं, अजिबात आपल्याला चटके बसत नाहीत. पण बाप नावाचं वटवृक्ष गेलं ना आपल्या आयुष्यातून तर आपल्याला चटके बसल्याशिवाय राहणार नाहीत. बाप आता मुलीच्या घरी कार्यक्रमासाठी आला. मुलीनं पाहिलं आणि बापाकडे पळत गेली आणि म्हणली, बाबा तुम्हाला मी सांगितलं होतं ना बाबा चांगले कपडे घालून या म्हणून, पण तुम्ही चांगले कपडे घालून आले नाहीत. थांबा बाबा, आत्ता घरात नका येऊ, इथं कोपऱ्याला बसा. तुम्ही माझी इज्जत का घालवताय? आमच्या घरी सगळे श्रीमंत लोक आलेले आहेत, सगळे श्रीमंताचे पाहुणे रावळे आलेले आहेत. मी जर तुम्हाला आतमध्ये जाऊन सांगितलं की हा माझा बाप आहे तर माझी इज्जत जाईल बाबा. तर ती मुलगी आपल्या बापाला असं का बोलत होती? तर तिच्या डोक्यात अजूनही त्या गावातल्या लोकांनी जे कालवलेलं विष होतं ना, ते विष फिरत होतं. बाप दिवसभर तिथं कोपरेमध्ये बसला, बाप घरात गेला नाही, मधी मधी केलं नाही. सगळे पाहुणे रावळे जायला लागले, संध्याकाळची वेळ झाली. तेव्हा मुलगी मग आपल्या बापाकडे गेली आणि बापाला घरात नेलं आणि बापाला जीव खाऊ घातलं. तेव्हा बाप म्हणला, बाळा जाऊ का आता, संध्याकाळची वेळ झालेली आहे म्हणला. मुलीचा निरोप घेतला. मुलगी हा ठीक आहे बाबा जावा म्हणली. आणि बाप गेटच्या बाहेर आला. बाप गेटच्या बाहेर पडला तोपर्यंत त्या पुरीनं बाबा म्हणून किंचाळी मारली. बाप लहान लेकरासारखं पुरीकडं धावत गेला.
गर्दी जमलेली होती. बापाला वाटत होतं की हा माझ्या पुरीचा आवाज आहे, माझ्या लेकरानं का हाक मारली. बाप धावत आला, लोकांच्या गर्दीला बाजूला सारलं आणि बघतो तर काय, जो प्रसंग बावीस तेवीस वर्षापूर्वी घडला होता तोच प्रसंग आज घडला होता. मुलीला सर्पदंश झाला होता, मुलीला साप चावला होता. बापानं पाहिलं पोरगी जमिनीवर कोसळलेली आहे, तिच्या तोंडामध्ये फेस येत आहे. पुरीच्या पायाला सापानं दंश केलेले दोन छिद्र दिसत आहेत, जखम आहे. पण आत्ता बापानं कुठलाही विचार केला नाही. बापानं पटकन खाली बसला आणि ज्या ठिकाणी सर्पानं दंश केलंय तिथं आपल्या स्वतःचे दोन दात लावले आणि बापानं आपल्या पोटामध्ये विष वाढायला चालू केलं पुरीच्या पायातलं. बापाला आता चक्कर यायला लागली, तरी पण बाप आपल्या पुरीच्या पायातलं तोंडाने विष काढतच होता. आत्ता मुलगी शुद्धीवर यायला लागली होती, पण बाप मात्र आता बापाला चक्कर यायला लागली होती. बापाला आता चक्कर येत होती, बाप बेशुद्धीत जात होता, पण मुलगी आता शुद्धीवर आली होती. मुलगी उठून बसली आणि आपल्या बापाला विचारलं की बाबा, तुमच्याकडे जर ही कला होती, तुम्हाला विष ओढता येत होतं, तर मग तेवीस वर्षापूर्वी माझ्या आईला चावलेला साप तुम्ही त्या वेळेला का नाही विष ओढलं, का नाही तुम्ही माझ्या आईला वाचवलं? त्या वेळेला तुम्ही ही कला का नाही दाखवली बाबा? तुम्ही माझ्या आईचे हत्यारे आहेत बाबा. त्यावेळेला जर तुम्ही ही कला दाखवली असती तर आज माझी आई माझ्या सोबत असती, माझ्या आईचं प्रेम माझ्यावर असतं. त्यावेळेला तो बेशुद्ध असलेला बाप आपल्या मुलीला बोलत होता की बाळा, आयुष्यभर हा प्रश्न तुझ्या मनात होता, हे विष तुझ्या मनात होतं, तुझ्या मनात हाच वैर होता की मी तुझ्या आईला मारलं. प्रश्न तुझ्या मनात लहानाची मोठी झालीस तोपर्यंत घोळत होता, पण ह्या याचं उत्तर सांगायचा कधी योग आला नाही किंवा मी तुला सांगितलं नाही, तर आत्ता सांगतो बाळा, ही कला माझ्यात होती, पण मी जर तुझ्या आईच्या पायातलं विष काढत असताना समजा मी पण मेलो असतो आणि तुझी आई पण मेली असती तर तू अनाथ झाली असतीस बाळा, तुला कोणी बघितलं असतं? त्यावेळेला मी माझ्या जोडीदाराची साथ सोडली, पण मी तुला वाचवलं. कारण अनाथ माणसांचं जगणं काय असतं ना हे मला माहिती आहे, अनाथ लेकरांचं जगणं काय असतं ना हे मला माहिती आहे. तू अनाथ होऊ नये म्हणून त्यावेळेला मी ही कला नाही दाखवली. आणि मला माहिती आहे की मी आत्ता मरणार आहे, पण आत्ता तू स्वतःच्या पायावर उभं राहतीस. आत्ता तू एका चांगल्या कुटुंबात मी तुझं लग्न करून दिलेलं आहे, त्यामुळं आत्ता मला काळजी नाही की माझी मुलगी अनाथ होईल म्हणून. पण त्यावेळेला बाळा मला काळजी होती की मी जर तुझ्या आईच्या पायातलं विष काढत असताना जर मी मेलो आणि तुझी आई बी मेली आणि तू अनाथ झालीस तर माझ्या लेकराचा कोण सांभाळ करेल?
म्हणून मी त्यावेळेला तुझ्या आईच्या पायातलं विष नाही काढलं बाळा. त्यावेळेला मुलीच्या डोळ्यात पाणी आलं, पण तेव्हा वेळ निघून गेलेली होती. कारण आत्ता तिनं आपल्या वडिलाला जरी किती जरी आवाज दिला, किती जरी ओरडली, तर तिच्या वडिलांचाही जीव गेला होता. आपल्या मुलीसाठी स्वतःच्या वडिलानं तिच्या पायातलं विष ओढून माहीत असताना पण स्वतःचा जीव दिला. हे असतं हो आपल्या वडिलांचं प्रेम, पण ते आपल्याला दिसून येत नाही.